तुमच्यापैकी बरेच जण ऑप्शन ट्रेडिंग करत असतात. कोणी निफ्टीमध्ये ऑप्शन ट्रेडिंग करतं, कोणी बँक निफ्टीमध्ये ऑप्शन ट्रेडिंग करतं, कोणी मिडकॅप निफ्टीमध्ये ट्रेडिंग करतं, तर कोणी सेन्सेक्समध्ये या ठिकाणी ऑप्शन ट्रेडिंग करतं. तर याच्यापैकी सगळ्यात बेस्ट इंडेक्स कोणता आहे जेणेकरून त्याच्यामध्ये आपल्याला ऑप्शन ट्रेडिंगमधून प्रॉफिट मिळवता येऊ शकतं, तेच इंडेक्स आपण का निवडला आहे याच्याबद्दल सुद्धा आजच्या व्हिडिओमध्ये आपण माहिती घेणार आहे. सगळ्यात महत्त्वाचं काय आहे की आपण हा इंडेक्स का निवडला, ह्या काचं उत्तर मिळालं ना की आपल्या लक्षात येतं की आपण या इंडेक्समधून प्रॉफिट मिळवू शकतो की नाही. आधी बघूया नेमकं इंडेक्स कोणकोणते आहेत आणि याच्यामध्ये ट्रेडिंग कशा पद्धतीने चालते, याची लॉट साईज काय आहे, याचे प्रीमियम कशा पद्धतीचे असतात, नेमकं प्रीमियम कोणत्या साईडचे कधी वाढू शकतात आणि कशा पद्धतीने वाढतात याच्याबद्दल सुद्धा आपण माहिती घेणार आहेत. आणि सगळ्यात महत्त्वाचं आहे, जर तुम्ही ऑप्शन बायर असाल तर तुम्हाला प्रीमियम जेवढे कमी, लक्षात घ्या, म्हणजे प्रीमियम जेवढे कमी याचा अर्थ ती वाढण्याची शक्यता जास्त आहे आणि ते कमी होण्याची शक्यता ही कमी आहे. हे काय वाक्य बोलतोय हे तुम्हाला या ठिकाणी आपण एकदा स्क्रीनवर गेलं की तुमच्या लक्षात येऊ शकतं. तर तुमचा जास्त वेळ घेणार नाही, डायरेक्ट आपण स्क्रीनवर जाऊया की नेमकं आपण या ठिकाणी समजून घेऊया. आता या ठिकाणी आपण पाहू शकताय की इंडेक्सचे बरेच प्रकार आहेत. याच्यामध्ये आपल्याला पाहायला मिळतं निफ्टी जो सर्वांना माहीत आहे, बँक निफ्टी जो सर्वांना माहीत आहे. आता नवीन जे आहेत त्याच्यामध्ये सेन्सेक्स याच्यामध्ये सुद्धा ट्रेडिंग चालते आणि त्याच्यानंतर मिडकॅप याच्यामध्ये सुद्धा आपल्याला ट्रेडिंग चालताना पाहायला मिळते. अजून एक आहे बँकेक्स, त्याच्यामध्ये तेवढीशी लिक्विडिटी नसल्यामुळं आपण तो इंडेक्स या ठिकाणी पाहणार नाही. पण या ठिकाणी जर आपण लक्षपूर्वक बघितलं तर आपल्याला एक पाहायला मिळतं की सेन्सेक्स आणि निफ्टी शक्यतो थोडंसं सेम चालतात, कारण हे स्टॉकचे इंडेक्स आहेत. आणि याच्यानंतर या ठिकाणी बँक निफ्टी आहे. बँक निफ्टीमध्ये फक्त बँकांचा समावेश आहे, लक्षात घ्या. काय आहे, फक्त बँका असल्यामुळं या ठिकाणी आपल्याला हा थोडासा व्होलॅटिलिटी याची थोडीशी जास्त असते आणि सगळ्यात जास्त SL hit होत असेल तर तुमचे निफ्टी बँकमध्ये होतात. आणि त्याच्यानंतर आहे मिडकॅप निफ्टी, थोडासा स्मॉल आहे, मुवमेंट थोडीशी त्या पद्धतीची नसते, त्याच्यामुळं आपण याच्याबद्दल पण थोडीशी माहिती कमी घेणार आहे. आता मग सगळ्यात महत्त्वाचं आहे की आपल्याला ट्रेडिंग करत असताना सेफ ट्रेडिंग करायचे आहे, ऑप्शन बाय करायचा आहे, तर आपण सेन्सेक्स, निफ्टी आणि बँक निफ्टी. आता मी तुम्हाला यापूर्वी पण सांगितलं की निफ्टी इथं मात्र आपले तुमचे जे SL आहे ते थोडंसं फास्ट SL hit होतात, म्हणजे इथं स्पाईक जास्त येतात. याचं कारण काय आहे तर एखादी न्यूज असेल किंवा एखादी मुवमेंट असेल तर इथं सर्वच्या सर्व बँका असल्यामुळं एकाच वेळेस रिॲक्ट होतात आणि एकदम मोठ्या मोठ्या स्पाईक आपल्याला या ठिकाणी येतात आणि या स्पाईकमध्ये आपले SL आहेत ते धडाधड हिट होताना आपल्याला पाहायला मिळतात. त्याच्यामुळं थोडंसं आपण याला टाळणार आहेत, कारण बरेच लोक या बँक निफ्टीमध्येच लॉस करताना आपल्याला पाहायला मिळतात. आता राहिले दोन आहेत इंडेक्स, एक आहे सेन्सेक्स आणि एक आहे निफ्टी. तर हे तसं पाहायला गेलं तर हे दोन्ही इंडेक्स हे सेम आहेत. म्हणजे सेम म्हणजे काय आहे तर याच्यामध्ये सुद्धा या निफ्टीचा विचार केला तर याच्यामध्ये जे काही स्टॉक आहेत या 50 स्टॉकच्या यादीमध्ये वेगवेगळ्या सेक्टरचे स्टॉक आहे, म्हणजे निफ्टी फार्मा असेल, निफ्टी ॲटो असेल, निफ्टी IT असेल, निफ्टी मीडिया असेल, निफ्टी FMCG असेल, या सेक्टरचे वेगवेगळे काही स्टॉक हे आपल्याला निफ्टी 50मध्ये पाहायला मिळतात. आणि त्याच पद्धतीनं या सेन्सेक्समध्ये सुद्धा जे 29, 30 जे काही स्टॉक आहेत हे सुद्धा आपल्याला याच सेक्टरमधून थोडे थोडे आलेले आपल्याला पाहायला मिळतात. म्हणून यांची जी मुवमेंट आहे ती शक्यतो सेम असते. तुम्ही याचा चार्ट जरी पाहिला तर याच्यातले बऱ्यापैकी चार्ट हे सेम असतात. पण सगळ्यात महत्त्वाचं आहे की आपल्याला ट्रेड नेमकं निफ्टीमध्ये केलेला चांगला की सेन्सेक्समध्ये केलेला चांगला आणि कशामध्ये चांगली मुवमेंट होऊ शकते आणि आपला SL hit होण्याची शक्यता कशामध्ये कमी आहे आणि जर आपल्याला प्रॉफिट मिळालं तर कशामध्ये जास्त मिळू शकतं, याच्यापैकी आपल्याला एक निवडायचं आहे. तर याच्याबद्दल थोडंसं आपण या ठिकाणी माहिती घेऊया. आता सगळ्यांना जो माहीत आहे तो निफ्टी आहे. आता निफ्टीबद्दल थोडंसं आपण बघूया, निफ्टीचा चार्ट कशा पद्धतीने असतो, त्याच्यानंतर या ठिकाणी याचे स्ट्राईक प्राइस कशा आहेत याच्याबद्दल थोडंसं माहिती मिळाली की तुम्हाला लक्षात येऊ शकतं आपल्याला काय सांगायचं आहे ते. आता याचा आपण चार्ट पहिल्यांदा बघूया. आता चार्ट या ठिकाणी मी ओपन करतोय. चार्ट ओपन केल्यानंतर या ठिकाणी शक्यतो मी माझा जो टाइम फ्रेम आहे ते 1 तासाचे लावतो. या ठिकाणी 1 तासाची टाइम फ्रेम पाहायला मिळते. आता इथं जर आपल्याला लक्षपूर्वक तुम्ही जर बघितलं तर पाहायला काय मिळतं, तर कालचा जर ट्रेडिंग सेशनचा विचार केला तर या ठिकाणी आपल्याला जास्तीत जास्त या ठिकाणी 25,900 आणि वरती जर विचार केला तर या ठिकाणी 25,970, परत एकदा हे करतोय मी, खाली 25,900 या ठिकाणी तुम्हाला पाहायला मिळतं आणि वरच्या बाजूनं 25,970 म्हणजे 70 पॉईंटमध्ये या ठिकाणी दिवसभर मुवमेंट झालेली आपल्याला पाहायला मिळते, बरोबर आहे. आता त्याच्यासोबतच आपण थोडंसं सेन्सेक्स आपण चार्ट या ठिकाणी बघूया. तर कालच्या सेशनमध्ये सुद्धा या ठिकाणी त्याच पद्धतीने आहे. कालचे जे लो आहे तो या ठिकाणी आपल्याला पाहायला मिळतोय 84,600, 84,700च्या आसपास या ठिकाणी आपल्याला पाहायला मिळतात, जो खालची बाजू आहे ती. आणि अपसाईडचा विचार केला तर 85,100च्या आसपास या ठिकाणी आपल्याला पाहायला मिळतं. दोन्हीचा विचार केला तर जवळजवळ 400 पॉईंटची मुवमेंट या ठिकाणी पाहायला मिळते. आणि निफ्टीचा विचार केला तर या ठिकाणी आपल्याला पाहायला मिळतं की फक्त 70 पॉईंटची मुवमेंट एका दिवसामध्ये झालेली पाहायला मिळते. आता हे दोन्ही का सांगतो लक्षपूर्वक बघा. हा ऑप्शन आहे 25,000 रुपयाचा, म्हणजे हा इंडेक्स जो आहे तो निफ्टी जो आहे तो सर एक ॲव्हरेजली आपण बघतोय की 26,000 रुपये, बरोबर आहे. आणि या ठिकाणी जर हा बघितला तर 85,000 रुपये या ठिकाणी पाहायला मिळतोय, म्हणजे या ठिकाणी जवळजवळ 3 पटीपेक्षा जास्त, बरोबर आहे, 3 पटीपेक्षा जास्त आपल्याला हा पाहायला मिळतोय. 4 पट म्हणलं तर 1 लाख रुपये होईल, तर 4 पट काय नाही आहे पण त्याच्या खाली आहे. पण जर या ठिकाणी 70 पॉईंट आणि इथं जर बघितलं 400 पॉईंट, 7 त्रिक 21 म्हणजे 250 पॉईंटची मुवमेंट खरं तर या ठिकाणी कशामध्ये पाहिजे होती, सेन्सेक्समध्ये पाहिजे होती. म्हणजे इक्वली तो निफ्टीप्रमाणे चालतोय असं आपल्याला पाहायला मिळू शकतं. पण या ठिकाणी जर थोडासा विचार केला तर हा निफ्टीपेक्षा थोडासा मुवमेंट जास्त करताना पाहायला मिळतो. म्हणजे सगळ्यात महत्त्वाचं पहिलं कारण आहे की आपण तुमच्या लक्षात आलं असेल की मी हे का सांगतोय, तर आपल्याला ट्रेड करताना निफ्टीऐवजी आपण सेन्सेक्समध्ये ट्रेड करतोय. याचं कारण तुमच्या लक्षात आलं की मुवमेंटचा विचार केला तर आपल्याला सेन्सेक्समध्ये मुवमेंट चांगल्या पद्धतीची पाहायला मिळते. आता तुम्ही म्हणाल की त्याच पद्धतीची मुवमेंट तर बँक निफ्टीमध्ये पण असते. मग मी तुम्हाला काय सांगितलं की बँक निफ्टीमध्ये पण मुवमेंट असते, पण त्या ठिकाणी एकाच सेक्टरचे सर्वच्या सर्व स्टॉक असल्यामुळं, म्हणजे तुमच्या लक्षात आलं असेल की या ठिकाणी आपण बघूयाच, या ठिकाणी दाखवतो तुम्हाला की या ठिकाणी जे आहे, इथं एक मिनिट बघा, इथं जर बघितलं तर या बँक निफ्टीमध्ये AU bank, small AU, Axis bank आहे, bank of Baroda, Canara bank, ह्या बऱ्याच या ज्या बँक आहेत या सगळ्या काय आहेत, हे बँकिंग सेक्टर एकत्र आहे. आलं लक्षात? याच्यामुळं याच्यामध्ये स्पाईक जास्त येताना आपल्याला पाहायला मिळतात आणि आपली एसएल होतात. पण इथं मात्र काय आहे तर वेगवेगळे स्टॉक आहेत, वेगवेगळ्या कंपन्या आहेत, वेगवेगळ्या सेक्टरच्या आहेत. लक्षात घ्या, म्हणजे तुमची बघा मारुती आहे, NTPC आहे, पॉवर ग्रिड आहे, रिलायन्स आहे, SBI आहे, सनफार्मा आहे, टाटा स्टील आहे, म्हणजे इथं TCS IT sector आहे. त्यानंतर इथं या ठिकाणी तुम्हाला फार्मा सेक्टर पाहायला मिळतं, ॲटो सेक्टर पाहायला मिळतं, म्हणजे सगळ्या बँक सेक्टर पाहायला मिळतं. सगळ्या सेक्टरची या ठिकाणी आपल्याला या ठिकाणी स्टॉक असल्यामुळं आणि मुवमेंट पण याची निफ्टीपेक्षा थोडीशी जास्त आहे, म्हणजे आपणाला जो सेफ पण आहे आणि या ठिकाणी मुवमेंट पण चांगल्या पद्धतीची आहे, म्हणून आपण थोडंसं सेन्सेक्सकडे या ठिकाणी वळतोय. म्हणजे तुमच्या लक्षात आलं असेल की आपल्याला ट्रेड कशात करायचा आहे, बँक निफ्टीपेक्षा सेन्सेक्समध्ये. आता त्याच्या पुढचं या ठिकाणी थोडंसं कारण समजून घ्या काय आहे ते. या ठिकाणी मी याचा चार्ट पण ओपन केलेला आहे. आता चार्ट ओपन केल्यानंतर याचं जी काही ऑप्शनची चार्ट प्राइस आहे ते आपण थोडेसे बघूया. आता या ठिकाणी तुम्हाला पाहायला मिळतं असं वीकली इंडेक्स या ठिकाणी आपल्याला पाहायला मिळतं, म्हणजे आपली जी एक्सपायरी आहे ते आपण या ठिकाणी सुद्धा वीकली ओपन केली आहे. आता या ठिकाणी जर ॲट the मनीचा प्राइसचा विचार केला तर आता तुम्हाला माहित आहे की आपली जी इंडेक्स जो चालतो आहे जो निफ्टीचा, त्याची एक्सपायरी मंगळवारी असते आणि सेन्सेक्सची या ठिकाणी गुरुवारी असते. आता 23 डिसेंबरला म्हणजे मंगळवारी याची एक्सपायरी आहे, बरोबर आहे. तर आता बघूया याच्या ॲट the मनीच्या स्ट्राईक प्राइसचा विचार केला तर 80 ते 90 रुपयाच्या आसपास या ठिकाणी आपल्याला पाहायला मिळतो. इकडं 90 रुपये आणि इकडं सुद्धा 90 रुपये आहे, म्हणजे OTM आहे जो 50 पॉईंट OTMचा जो स्ट्राईक प्राइस आहे ते या ठिकाणी आपल्याला पाहायला मिळते. किती पाहायला मिळते तर या ठिकाणी 90 रुपयाच्या आसपास पाहायला मिळतो, बरोबर आहे. आता या ठिकाणी सेम याच पद्धतीने जर बघितलं तर याची सुद्धा स्ट्राईक प्राइस जी आहे ते ॲट the मनीचा जर विचार केला तर हा किती आहे, 300 रुपये आहे. लक्षात आलं का? इकडं पण 300च्या आसपास, 350 आणि इकडं पण 300च्या आसपास या ठिकाणी आपल्याला पाहायला मिळते. आता दुसरी गोष्ट अजून एक आहे, या ठिकाणी जर आपण या ठिकाणी निफ्टीचा विचार केला तर निफ्टीच्या स्ट्राईक प्राईसची मुवमेंट किती होती? 70 ते 80 पॉईंटची आपल्याला पाहायला मिळते. आणि सेन्सेक्सचा विचार केला तर 400, 350, 400 पॉईंट ते एकदम सहजासहजी या ठिकाणी आपल्याला मुवमेंट करताना पाहायला मिळतं. तर या ठिकाणी जर आपल्याला पाहायला मिळत असेल तर याची स्ट्राईक प्राईसचा विचार केला तर हा 300 रुपयाला आहे आणि त्याची दिवसभराची मुवमेंट किती होते? सेन्सेक्सचा विचार केला तर 300-400 पॉईंट सहज ते वरच्या बाजूनं खालच्या बाजूनं मुवमेंट करताना पाहायला मिळू शकतं. म्हणजे हा 300 रुपयाचा ऑप्शन या ठिकाणी आपल्याला 200, 300, 150 पॉईंट या ठिकाणी वाढताना सुद्धा पाहायला मिळू शकतो. कारण हा ॲट the मनी असल्यामुळे याचा जो थिटा आहे तो 0.5 आहे. म्हणजे या ठिकाणी याच्या 300-400 पॉईंटची जरी मुवमेंट झाली या सेन्सेक्समध्ये तर हा ऑप्शन आपल्याला कमीत कमी 150 पॉईंट सुद्धा वाढताना पाहायला मिळू शकतो. मग 150 पॉईंटची मुवमेंट ही खूप मोठी मुवमेंट आहे, लक्षात घ्या. 300 रुपयाचा विचार करता 150 पॉईंटची मुवमेंट या इंडेक्समध्ये हे जे काही प्रीमियम आहे, हा जी स्ट्राईक प्राइस आहे याच्यामध्ये खूप मोठी मुवमेंट झालेली आपल्याला पाहायला मिळते, म्हणजे होते. तर आपला हाच ऑप्शन 85,000चा आपण या ठिकाणी चेक केला तर आपल्याला पाहायला मिळतं की याची जी स्ट्राईक प्राइस होती, आता इथं जर स्ट्राईक प्राइसचा विचार केला तर 200 रुपये आणि 200 रुपये होऊन 400 रुपये झाला होता, म्हणजे जवळजवळ 100% या ठिकाणी हा वाढलेला आपल्याला पाहायला मिळतोय. आणि सगळ्यात महत्त्वाचं काय आहे तर याच्यातली जी मुवमेंट आहे, लक्षात घ्या, याच्यातली जी मुवमेंट आहे याच्यामध्ये अपसाईडला स्पाईक जास्त असतात, खालच्या बाजूने येत नाहीत, लक्षात घ्या. जसं निफ्टीमध्ये बँक निफ्टीमध्ये सांगितलं की तुमच्या SLच्या या ठिकाणचे जे स्पाईक असतात ते एकदम खालीवरी होतात, पण या ठिकाणचा जर चार्ट जर तुम्ही लक्षपूर्वक बघितला, समजा आपण 5 मिनिटाचा टाइम फ्रेम बघितली तर या ठिकाणी तुम्हाला डाऊन ट्रेंडला, लक्षात घ्या, म्हणजे ज्यावेळेस ऑप्शन वर जातं त्यावेळेस खालच्या बाजूची जी काही स्पाईक आहेत इथं मात्र तेवढ्याशी आपल्याला स्पाईक पाहायला मिळत नाहीत. म्हणजे तुम्हाला एक SL साठी चांगला सेफ पॉईंट आपल्याला इथं घेता येऊ शकतो, लक्षात घ्या. SL साठी चांगला सेफ पॉईंट या ठिकाणी घेता येऊ शकतो. पुन्हा या ठिकाणी तेच सांगतोय मी, कधीही ऑप्शन ट्रेडिंग करत असताना विनाकारण कधीही केली जात नाही. जिथं तुम्हाला एखादा ब्रेकआउट ब्रेकडाऊन पाहायला मिळतो त्याच ठिकाणी जर तुम्ही या इंडेक्स म्हणजे सेन्सेक्सचा वापर करून जर ट्रेड करत असाल, याच्या स्ट्राईक प्राइसमध्ये एंट्री करत असाल तर तुम्हाला प्रॉफिट मिळण्याची शक्यता ही जास्त आहे. आता दुसरी गोष्ट काय आहे की या ठिकाणी आपण हा जो सेन्सेक्सचा जो काही या ठिकाणी ऑप्शन चेन बघतोय, आता ही जी ऑप्शन चेन आहे, समजा हा 85,000 रुपयाचा ऑप्शन आहे, ही जी स्ट्राईक प्राइस आहे 300 रुपयाला, हा झिरो कधी होणार आहे तर हा पुढच्या गुरुवारी होणार आहे. म्हणजे सोमवार, मंगळवार, बुधवार, गुरुवार, 4 दिवस आहेत, लक्षात घ्या. 4 दिवसानंतर हा झिरो होईल, तोपर्यंत हा झिरो होण्याची शक्यता खूप कमी आहे, लक्षात घ्या. किती जरी इच्छा असली याची झिरो व्हायची तरी सुद्धा हा याला 4 दिवस आहेत. म्हणजे या 4 दिवसामध्ये तुम्हाला जर मुवमेंट मिळाली तर प्रॉफिट होऊ शकतं आणि जर 4 दिवस होल्ड ठेवला तर तुम्हाला 300 रुपये लॉस पण होऊ शकतो. पण शक्यतो इंट्राडे ट्रेडिंग करताय, ऑप्शन बाईंग करून ओव्हरनाईट कधीही जायचा नसतो. जर तुम्हाला एखादी न्यूजबद्दल अधिक माहिती माहिती असेल तरच तुम्ही ओव्हरनाईटसाठी एखादी ऑप्शन बाईंगची पोझिशन घेऊन जाऊ शकता, नाहीतर ते खूप धोक्याचं असू शकतं. आता बघा, लक्षपूर्वक बघितलं तर बघितलं काय सांगतोय मी तुम्ही या पद्धतीनं का निवडतोय, का निवडायचं असं सांगतोय, तर हा जो सेन्सेक्स आहे तो आहे 85,000 रुपयाचा, लक्षात घ्या. किती आहे, ज्याची प्राइस म्हणजे याचं जे प्राइस आहे ते 85,000 आहे आणि 300 पॉईंट याला वरच्या बाजूने किंवा खालच्या बाजूने जाण्यासाठी काही खूप वेळ लागणार नाहीये, लक्षात घ्या. एक किंवा दोन कॅन्डलमध्ये सुद्धा ते 85हून 85,000 या ठिकाणी 300 रुपये सुद्धा जाऊ शकतो, बरोबर आहे. किंवा या ठिकाणी खालच्या बाजूने या ठिकाणी 85,000हून 84,600 रुपये म्हणजे 400 पॉईंट तो 2 ते 3 मिनिटांमध्ये सुद्धा डाऊन येऊ शकतो. एवढा मोठा हा प्रीमियम आहे, म्हणजे एवढी मोठी याची स्ट्राईक याचं किंमत आहे कुणाची, सेन्सेक्सची. म्हणून या ठिकाणी तुम्हाला पाहायला मिळतं 300 रुपयाचा ऑप्शन या ठिकाणी या पद्धतीने जर सेन्सेक्स रिॲक्ट करत असेल, मुवमेंट करत असेल तर हा सुद्धा तेवढ्याच पटीत वाढू शकतो, लक्षात घ्या, तेवढ्याच पटीत वाढू शकतो. आणि सगळ्यात महत्त्वाचं काय आहे, याची लॉट साईज आहे फक्त 20ची, लक्षात घ्या. किती रुपयाचा आहे, 20, म्हणजे एक लॉट बरोबर 20 क्वांटिटी आहे. म्हणजे तुम्ही एक लॉटमध्ये जरी ट्रेडिंग करत असाल, लक्षात घ्या, एक लॉटमध्ये जरी ट्रेडिंग करत असाल नंतर त्या ठिकाणी 50 पॉईंट जरी मुवमेंट झाली, 50 पॉईंट जरी मुवमेंट झाले तर तुम्हाला 1000 रुपयेपर्यंत प्रॉफिट होऊ शकतं. 100 पॉईंटची मुवमेंट झाली तर तुम्हाला 2000 रुपयेपर्यंत प्रॉफिट या ठिकाणी होऊ शकतं. पण 300 रुपयाचा ऑप्शन या ठिकाणी झिरो होण्यासाठी 4 दिवस लागणार आहे, म्हणजे तो 300 रुपयाचा ऑप्शन 6000 रुपये तुमचा जास्तीत जास्त लॉस असणार आहे आणि तो लॉस होण्यासाठी 4 दिवस लागणार आहेत. पण तुम्हाला प्रॉफिट मात्र खूप कमी काळामध्ये मिळू शकतं. 50 पॉईंटचं मुवमेंट या ठिकाणी 300 रुपयाला वाढणं खूप काही अवघड नाही आहे. आणि सगळ्यात महत्त्वाचं माझ्या माहितीस तो मला जसं कळतं तसं त्या पद्धतीनं सेन्सेक्समध्ये जर तुम्ही एक 500 रुपयाच्या जवळपासची जर स्ट्राईक प्राईस जर निवडत असाल ऑप्शन बाईंगसाठी, लक्षात घ्या मी काय म्हणतोय, 500-600 रुपये या पद्धतीची जर स्ट्राईक प्राईस तुम्ही निवडत असाल तर या ठिकाणी व्होलॅटिलिटी पण खूप त्या पद्धतीची असते आणि आपल्याला प्रॉफिट कमी वेळेमध्ये जास्त मिळू शकतं. आता अजून एक लक्षपूर्वक जर लक्षात गेलं तर इथं तुम्हाला मी काय सांगतो लक्षात घ्या. या ठिकाणी जर आपण बँक सेन्सेक्सचा चार्ट ओपन केला, आता सेन्सेक्सचा चार्ट सुद्धा त्याच पद्धतीने दिवसभर, म्हणजे ज्यावेळेस एक मुवमेंट आली आणि त्याच्यानंतर हा दिवसभर त्याच प्राईसला आहे, लक्षात घ्या. 5 मिनिटाच्या टाइम फ्रेमवर आपण आहे आणि या ठिकाणी बघितलं तर इथंच आहे आणि इथं जर याचा पीईचा विचार केला तर 500 रुपयाचा पीईचा विचार केला तर इथं सुद्धा या प्रीमियममध्ये बघा, इथून म्हणजे याच्या या प्रीमियमच्या थिटामध्ये खूप कमी प्रमाणामध्ये गळती झालेली आपल्याला पाहायला मिळते. म्हणजे तुमच्या लक्षात येतं की ऑप्शनमध्ये दिवसभर जर मार्केट कुठंच नाही गेलं तर त्या ऑप्शनची या पद्धतीनं हळूहळू हळू झालं खाली यायला पाहिजे होतं, पण इथं त्या पद्धतीनं झालेलं आहे का, तर या ठिकाणी त्या पद्धतीनं झालेलं आपल्याला पाहायला मिळत नाहीये, लक्षात घ्या. आणि सगळ्यात महत्त्वाचा अजून एक गोष्ट आहे की कधीही कुठलाही असो अथवा सेन्सेक्स असो त्याच्यामध्ये जर या पद्धतीचं पहिलीच कॅन्डल जर मोठी बनलेली असेल तर अपसाईडला बाईंगचा कधीही विचार करायचा नाहीये याच्यामध्ये, लक्षात ठेवा. म्हणजे याच जी काही हा जो चार्ट आहे PE आहे याच्यामध्ये जर या पद्धतीची एक रेड कॅन्डल बनली सकाळीच, लक्षात घ्या मी काय म्हणतो बा, परत मी या ठिकाणी महत्त्वपूर्ण सांगतोय, एक या पद्धतीची कॅन्डल झाल्याने अशा पद्धतीने हा ट्रेड करताना आपल्याला पाहायला मिळत असेल तर इथं कधीच विचार करायचा नाही की हा वरती जाईल, अजिबात नाही. तर हा साईडवेज राहून हळूहळू खाली येऊ शकतो. म्हणजे याच्या अपोजिट असलेला जो काही स्ट्राईक प्राइस आहे याच्या अपोजिटची, लक्षात घ्या, म्हणजे हा PE असेल तर तुम्ही त्या ठिकाणी C मध्ये तुम्हाला चार्ट खूप छान पद्धतीने म्हणजे अशा पद्धतीचा चार्ट या ठिकाणी पाहायला मिळू शकतो. कुठं C मध्ये, मग त्या ठिकाणी ब्रेकआउट असेल किंवा या पद्धतीने सुद्धा हळूहळू थोडासा खाली येईल आणि पुन्हा जर मुवमेंट आले तर या ब्रेकआउटला तुम्ही एंट्री करू शकता. तर लक्षात आलं असेल की इथं जर ते प्रीमियम आहे ते इथं तुम्हाला कमी होताना पाहायला मिळत नाहीत, कारण चार्ट दिवसभर म्हणजे सकाळी एक 10च्या नंतर चार्टमध्ये दिवसभरामध्ये इंडेक्सच्या म्हणतो मी या ठिकाणी सेन्सेक्सच्या चार्टमध्ये जर विचार केला तर इथं कुठलीही मुवमेंट झालेली नाही आहे, दिवसभर त्याच पद्धतीने आहे, पण ऑप्शनचे प्रीमियम मात्र खूप कमी झालेले नाही आहेत. आता पुढे एक तुम्हाला मी सांगतो की हा IVचा घटक आहे. IVमध्ये IV खूप कमी असल्यामुळे सुद्धा हा परिणाम आहे. IV जास्त असले असते तर हे प्रीमियम सुद्धा थोडंसं कमी झाले असते, पण अशा IV कमी असताना आपल्याला ऑप्शन बायरसाठी हे खूप महत्त्वाचं असतं. याच्याबद्दलचा थोडासा वैयक्तिक व्हिडिओ मी या ठिकाणी IVशी रिलेटेड असलेला एकाला सेपरेट व्हिडिओ तुम्हाला या ठिकाणी सांगण्याचा मी प्रयत्न करणार आहे. आता तुमच्या लक्षात आलं असेल की सगळ्यात महत्त्वाचं आहे निफ्टीपेक्षा सेन्सेक्समध्ये मुवमेंट होते, दोन्हीमध्ये स्टॉक आहेत वेगवेगळ्या सेक्टरचे, त्याच्यामुळं याच्यापेक्षा याच्यात मुवमेंट जास्त होते आणि स्पाईक जे असतात बँक निफ्टीपेक्षा सेन्सेक्समध्ये स्पाईक कमी असतात, म्हणजे तुमचे SL लवकर हिट होत नाही. जर तुमची थोडीशी मोठ्या टाईम फ्रेमवर जर तुम्ही वेट करून जर तुम्ही SL योग्य पद्धतीचा लावला, म्हणजे 5 मिनिटाचे 10 मिनिटाचे या पद्धतीचा जर टाईम फ्रेम लावली आणि त्या ठिकाणी जर SLचा पॉईंट निवडला तर या ठिकाणी तुमचे SL hit होण्याची शक्यताही खूप कमी असते. लक्षात आलं बघा. आणि अजून एक आहे की तुम्हाला सेन्सेक्समध्ये ट्रेड करण्याचा फायदा काय असतो, तर याच्यात मुवमेंट चांगल्या पद्धतीने होते आणि एकदम फास्ट होते, लक्षात घ्या. आणि दुसरी गोष्ट आहे निफ्टीमध्ये काय होतं की तुम्हाला टाइम डिके थोडासा वाढतो, म्हणजे तुमच्या ऑप्शनचे प्रीमियम थोडंसं थोडंसं वेगळं आपल्याला पाहायला मिळतात, तिथं मुवमेंट कमी असते आणि ऑप्शनचे प्रीमियम ऑलरेडीच खूप कमी असतात आणि ते वाढण्याची शक्यताही जास्त नसते. लक्षात घ्या. आहे तिथल्या तिथं तिथल्या तिथं तिथल्या तिथं तिथल्या तिथं वाढतात, परत खाली येतात, तिथल्या तिथं वाढतात, परत खाली येतात, म्हणजे इथं आपल्याला प्रॉफिट मिळण्याची शक्यता खूप कमी असते. आणि जर तुम्ही नवीन असाल, पहिल्यांदा सेन्सेक्समध्ये एक दोन लॉटवर जर तुम्ही ट्रेड करत असाल त्याच्यावर त्याची सवय लावा, SL त्या पद्धतीचं लावा, SLच्या 2 पट 3 पट टार्गेट घेण्याचा प्रयत्न करा, रोज एकच ट्रेड करा, या सगळ्याचं कॉम्बिनेशन केलं तर निश्चितच तुमची जी जर्नी आहे प्रॉफिटची थोडंसं आपल्याला कन्व्हर्ट होताना सुद्धा पाहायला मिळू शकते. तर मित्रांनो या व्हिडिओमध्ये तुम्हाला भरपूर असं महत्त्वाचं आणि जे तुम्हाला एकदम समजेल अशा सोप्या भाषेमध्ये या ठिकाणी मी सांगण्याचा प्रयत्न केला आहे. जर तुम्हाला याच्याबद्दल कसलीही शंका असेल, कुठलाही प्रश्न तुमच्या मनामध्ये असेल तर आपल्या या व्हिडिओच्या कमेंट बॉक्समध्ये तुम्ही तुमचा प्रश्न या ठिकाणी ठेवू शकता. मी तो वाचून याच्याशी रिलेटेड असलेला एखादा व्हिडिओ या ठिकाणी बनवण्याचा मी प्रयत्न करतो. आणि जर तुम्हाला व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, चॅनल सबस्क्राईब केलं नसेल तर चॅनलला सबस्क्राईब करा, पुढे दिलेले बेल आयकॉन प्रेस करा. जय हिंद, जय महाराष्ट्र.